नमस्कार, माझे नाव माने समीक्षा सत्यवान. मी आता सातवीची विद्यार्थिनी आहे. मी महाराष्ट्र विद्यालय चिंचोली सायकान या शाळेत शिकते. आज मी अशोक मानकर यांची कथा सांगणार आहे, तर तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे. एका गावात सदा व सखू नावाचे जोडपे राहत होते. त्यांना गजानन नावाचा मुलगा होता. त्यांचा गाडगी मडकी करण्याचा धंदा होता. भाजलेली मडकी सदा पंचक्रोशीतील गावातल्या बाजारात विकायला नेई. गाढवाच्या पाठीवर मडकी ठेवून ते हाकत हाकत बाजाराला जायचा आणि एका येताना गाढवाच्या पाठीवर बसून यायचा. कधी कधी एखाद्या बाजारात मडकी शिल्लक असली तर तो कोण्या ओळखीच्या घरी ठेवून येई. सदाचा धंदा व्यवस्थित चालला होता. आठवड्यातून दोन तीनदा आपले वडील कुठेतरी जातात हे लहानग्या गजाननला कळू लागलं होतं. तेव्हा तो वडिलांबरोबर बाजारी जाण्याचा हट्ट सारखाच करू लागला. दरवेळी त्याची समजूत घालता घालता सदा व सखू मेटाकुटीला येत असत. एके दिवशी सदाला शेजारच्या गावी मडकी विकायला जायची होती. भल्या पहाटे उठून सखूने भाकरी थापली, शिदोरी बांधून दिली. तेव्हा गजा गाढ झोपला होता. सदाला ज्या बाजाराला जायचे होते तिथे मागची मडकी शिल्लक होती. त्याने ती ओळखीच्या घरी ठेवली होती, त्यामुळे त्याला फक्त गाढवावर बसून निघायचे होते. रात्रीच त्याने गाढव चरायला सोडला होता. त्याला शोधले आणि त्यावर बसले की परस्पर निघायचे या बेताने सदाने आवरले. अंगणातल्या चपला पाय सरकवल्या. तो बाहेर पडणार तोच गजाला जाग आली. खाटेवरून धाड उडी घेऊन तो पळतच बापाजवळ येत गिल्ला केला, मी येतो मी येतो मी येतो मी येतो. सदाने डोक्याला हात लावला. रात्री सदाच्या गावाच्या परिसरात जोरदार वादळी पाऊस झाला होता. विजा कडकडल्या होत्या, गारपीट झाली होती आणि या तडाख्यात एक वाघ सापडला. वाघाने बावचळून आपल्या जागेवरून पळ काढली आणि आश्रय शोधत शोधत तो सदाच्या गावातून धडकला. पहाटेपर्यंत कोठेतरी आश्रय घ्यावा आणि संसमंज होण्याच्या अगोदर इथून निघून जावे या हिशोबाने वाघाने गावात आश्रय शोधण्याचा प्रयत्न केला. इकडे शोध तिकडे शोध करत त्याला एक पडकी खिंडार दिसली. तो त्या खिंडारात भिंतीलगत उभा राहिला. ती भिंत म्हणजे सदाच्या घराची मागची भिंत होती. मित्रांनो, साहजिकच सदाला सॉरी खिंडारात उभ्या असलेल्या वाघाला सदाच्या घरचे बोलणे स्पष्ट ऐकू येत होते. सदाने विचार करत म्हणाला, बापू तुला नेलंच तुम्या, अंधार किती आहे, रातच आहे अजून. गजा उसळला, असू द्या, मी येतो मी येतो मी येतो. लेका रस्त्यावर या वक्ती कोल्हा असतो. हम्म असू द्या, लहान लेकराले उचलून नेतं म्हणतात ते. नेऊ द्या, काय नाही, मी येतो येतो येतो. तिकडे लांडगा येतो मग, येऊ द्या, काय नाही, मी येतो म्हणजे येतो म्हणजे येतो. पुढे जंगल लागते, जंगलात वाघ असते या टाइमाले. हम्म, असू द्या, काही नाही घेऊ दाखवू मला वाघा फागाचा. हे ऐकून वाघ मनाशीच म्हणाला, लय अट्टल पट्ट दिसत राहिलं, वाघानं खाल्लं तर तुले. सदानं म्हटलं. तसा गजा तोंड वेडावत म्हणाला, मला खाल्लं तर तुम्हाला सोडणार आहे काय ते?
काही नाही.
काही नाही,
मला माहित आहे.
काय नाही, मला माहित आहे, मी येऊ नये म्हणून तुम्ही मले भेव दाखवून राहिले. सदाने विचार केला, डोळे मोठे करून म्हणाला, जंगलात या वक्ती कधी ना ते गचकअंधारी भेटली तर म्हणू नको मले. गजा गडबड, गचकअंधारी? हा गचकअंधारी. काय होय गचकअंधारी?
वाघ गचकअंधारी माहिती तुला?
गचकअंधारी मोत नाही तुले? लेका गचकअंधारी वाघासी आले का गासात खाते म्हणतात, आपल्याला भेटली तर काही नाही भाऊ. एवढं खतरनाक जनावर हाय तरी कोणता खतरनाक? गजा आत्ता हादरला. शहारून आईजवळ पळाला आणि म्हणाला, नाहीत मग मी जा तुम्हीच. सदाची युक्ती फळाला आली. तसा इकडे वाघ मनातून भ्याला, कोणती गचकअंधारी हे बाबा आपल्याला भेटली तर काही नाही भाऊ, थोडं संक दिसायला लागल्यावर चालले जाऊन. तसा लगबगीनं सदा घराबाहेर पडला. रात्री चरायला सोडलेला गाढव शोधू लागला. अद्याप गुडूप अंधार होता. इकडे शोध तिकडे शोध, नाही सॉरी, हाव किडा बघ, ही गल्ली बघ, इकडे बघ इकडे बघ, असे करत तो सगळीकडे फिरत फिरत तो त्याच्या घरामागच्या खिंडाराजवळ आला.
भिंतीशी.
भिंतीशी वाघ उभा होता. त्या दुरून त्याची अस्पष्ट आकृती दिसतात सदा स्वतःशीच उद्गारला, हाय सायाचं, मी साऱ्या गावाचं फिरून राहिलो आणि पाहिलं तर गधड अति उभा. सदा सदा तरा तरा चालत आला. गचकन वाघाचा कान पकडला आणि टांग फेकून टपकन त्यावर बसला. वाघ प्रचंड हादरला. बापरे, हे गचकअंधारी आहे असे म्हणताना वाघाला खीव भरली. सदा सदाने रप्प दिशी आपल्या पायाची टाच वाघाच्या पोटाला आणली. वाघ घाबरलेला वाघ आपला पाठीवरचा स्वार घेऊन निमूटपणे चालता झाला. वाघाची चालण्याची गती पाहून सदाने विचार केला, लय जोरानं चालून राहिलं का धड, बरोबर आहे, रात्री सट खाल्लं वाटतं यानं.
चाल म्हणेले का मले बी बरंच आहे. तिकडे गजा भ्याला आता वाटायलाच नाही राहिलं. आता मग काय, मस्त बाजाराला जाणं आणि फद ऐकणं. स्वारीने गाव ओलांडले, जंगलाचा रस्ता धरला.
अजून
अजून किट्ट काळोखच होता, पण आकाशात चांदण्या लुकलुकत पण आकाशात चांदण्या लुकलुकत होत्या. पहाटेचा थंडगार गारवा सुटला होता. हवेचा झुळका सदाला मोरपिसाच्या स्पर्शासारखा वाटत होता. आणि इकडे वाघाचा धावा सुरूच होता. हे देवा, मले वाचव, माझ्या पाठीवरची ही बला जाऊ दे. पूर्वेला प्रभा फाकण्याच्या बेतात आली. सदा मांडोलावर इकडे तिकडे पाहताना त्याचे लक्ष गाढवाच्या पाठीवर गेले.
मांडोला
गाढवाचा राखाडी कलर सोडून पिवळा रंग आणि त्यावर काळे पट्टे दिसतात. सदाच्या मनात शंकेची पाल चुकली. हे कसं काय? त्याने असे म्हणत आपली मान जराशी कलती केली. जर बघतो तर काय, साक्षात वाघ. त्याला कापरे भरले, तो थाड थाड उडू लागला.
या छेडछाडीने
या छेडछाडीने वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला व मनाशीच म्हणाला, आता तर गचकअंधारी झटके देऊन राहिली, म्हणजेच आपल्याला खायची तयारी करून राहिली आहे. तसा इकडे सदा आकाशाकडे बघत करुणा भाकू लागला. हे ईश्वरा, काय बुद्धी दिली बाबा, गज सोडून वाघाच्या पाठीवर बसतो आणि वाघही मले घेऊन चालला.
पण मी याला दिसलो
पण मी याला दिसलो तर तो हा माई नळुली फोडल्याशिवाय राहतच नाही.
तर हा
वाचव मले याच्या याच्यातून, या संकटातून तार. सदाला दरदरून घाम फुटला. अशा थंड वातावरणातही तो घामाने वरपासून खालपर्यंत थपथपला. डोक्यापासून घामाच्या धारा ओघळू लागल्या.
घाम वाघाचा
घाम वाघाच्या पाठीवर उतरला. तसा वाघाची घाबरगुंडीच उडाली.
घेऊ
घेओ, आता तर गचकअंधारी पाणी सोडून राहिली, म्हणजे मले पाण्यात भिजून भिजून खाते.
म्हणजे मले
ह्या विचारानं सदाचे काही जोर जोरात धडकू लागले. सुटके कापरे भरलेला सदा सुटकेचा मार्ग काही सापडतो की नाही या विचारानं इकडे तिकडे पाहू लागला.
कापरे
दूरवर त्याला एक वडाचे झाड दिसले. त्याच्या त्या वडाच्या झाडाच्या पारंब्या जमिनीपर्यंत लोळत होत्या आणि हा रस्ताही त्या वडाच्या झाडाखालून जात होता. जेव्हा वा सदाच्या जीवात जीवात जेव्हा वाघ वडाच्या झाडाखालून चालला होता तेव्हा सदाने विलक्षण चपळाई केली. तो लोंबणारी पारंबी धरला आणि सर वाघाच्या पाठीवरून निसटला आणि सर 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 वरी गेला.
लोंबणारी पारंबी
असा अलगद सदा वेगळा होताच.
जमलं
जमलं रे बाबा, सुटलो, नाहीतर ही गचकअंधारी आपल्या खाल्ल्या बिगर राहायचंच नव्हती,
असे म्हणत.
असे म्हणत वाघ सुसाट जंगलात पळ गेला. धन्यवाद.
एक दोन.